गुढी गुढी उभारताना काठी, रेशमी वस्त्र, कडुलिंब, बताशाची माळ यांचाच वापर का केला जातो? मराठीत गुढी म्हणजे विजयाचा ध्वज आणि पाडवा म्हणजे प्रतिपदा तिथी. हिंदू संस्कृती ही सांस्कृतिक परंपरांनी समृद्ध म्हणून ओळखली जाते. हिंदू वर्षभर अनेक सण साजरे करतात. हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र हिंदू महिना शुक्ल पक्षाचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. रेशमी वस्त्र हे रंग आपले जीवन फुलवतात. प्रत्येकाच्या आयुष्यात विशिष्ट रंगाचे खास महत्त्व असते. कडुलिंब कडुलिंबाचा फुलोरा तसेच पान सेवन केल्याने रक्त शुद्ध होते आणि व्यक्ती रोगापासून मुक्त राहते. बताशाची माळ आपल्या प्रत्येकानं आयुष्यात हे कटुगोड आठवणीचे अनुभवाचे मिश्रण असते. आपल्या आयुष्यातील गोडव्याचे प्रतीक म्हणून बत्ताशाची माळ असते. कलश गुढीवर तांब्या उलटा दिशेने तोंड करून ठेवला जातो. जमिनीमार्फत ऊर्जा आपल्या घराकडे, कुटुंबाकडे यावी हे मुख्य कारण असते. हार पूजा करताना हार गुढीला घातला जातो. हार हे मांगल्याचे प्रतीक मानले जाते. मित्र हो, गुढीपाडवा हा सर्व मराठी जनांचा आपण निश्चय करून स्वागत करूया.